भीतीच नाही मजला, भीतीच नाही मजला आता दुःख माझे सांडण्याची. भीतीच नाही मजला आता दुःख माझे सांडण्याची. वेचण्यासाठी दुःख भवताली हातच उरले नाही, भवताली हातच उरले नाही. भीतीच नाही मजला दुःख माझे ओरडून सांगण्याची. भीतीच नाही मजला दुःख माझे ओरडून सांगण्याची. कानोसा घेण्याचेही आता कानच उरले नाही, कानोसा घेण्याचेही आता कानच उरले नाही. ओझेही नाही मजला दुःख माझे वाहण्याचे, ओझेही नाही मजला दुःख माझे वाहण्याचे. भार वाहण्यासाठी आता डोकीच उरली नाही, भार वाहण्यासाठी आता डोकीच उरली नाही. आणि शेवट, भीतीच नाही मजला माझ्या एकटेपणाची, भीतीच नाही मजला माझ्या एकटेपणाची. गर्दीच झाली आता जिथे तिथे एकटेपणाची, जिथे तिथे एकटेपणाची. धन्यवाद.